कर्नाळामध्ये स्वच्छतेवरून वहिनीस काठीने मारहाण करून जखमी केले तर सासू सासऱ्यांनी शिवीगाळ केले. म्हणून या प्रकरणी मिनाज समीर मुलानी वय 26 यांनी सांगली ग्रामीण पोलीस ठाण्यात फिर्याद दाखल केली असून दीर झाकीर अल्लाउद्दीन मुलानी, सासरे अल्लाउद्दीन निजामुद्दीन मुलानी आणि सासू मैमून अलाउद्दीन मुलानी सर्व राहणार कर्नाळ, तालुका मिरज या तिघांच्यावरती गुन्हा दाखल केला आहे. फिर्यादी आणि संशयित हे नात्यात दीर सासू सासरे आहेत. हे कर्नाळमध्ये राहतात. दोन्ही कुटुंबामध्ये संडास बाथरूम हे सामायिक आहे. 11 डिसेंबर रोजी सकाळी 11 वाजण्याच्या सुमारास फिर्यादी घरी असताना दीर झाकीर या संडास बाथरूम का स्वच्छ केले नाही असे विचारले असता दीर झाकीर यांनी मी ते करणार नाही असे म्हणून शिवीगाळ करून तू मला विचारणारी कोण असे म्हणून शिवीगाळ करत घरातील लाकडी काठीने फिर्यादीच्या डोक्यात मारून फिर्यादी यांना जखमी केले. तर यापुढे संडास बाथरूमची सफाई करायला सांगायची नाही, नाहीतर मी कोणाला सोडणार नाही अशी धमकी दिली. त्यावेळी घरामध्ये असलेले फिर्यादीचे सासरे अल्लाउद्दीन आणि सासू मैमून यांनी फिर्यादी यांचे दीर झाकीर यास सफाई करण्यास सांगायचे नाही असे म्हणून फिर्यादी शिवीगाळ केले. म्हणून उपचारानंतर फिर्यादी यांनी सांगली ग्रामीण पोलीस ठाण्यात फिर्याद दाखल केले. त्यानुसार पोलिसांनी सायंकाळी 6:45 वाजता दीर सासू सासरे यांच्यावर गुन्हा दाखल केला आहे.